तालुक्यातील कानडी गावकऱ्यांच्या वतीने विद्युत उपकार्यकारी अभियंता ग्रामीण यांना निवेदन. अकोला तालुक्यातील कानडी येथील मागील 5 दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना पावसाळ्याच्या दिवसात सरपटणाऱ्या प्राण्यांच्यापासून जीवास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे अकोला तालुक्यातील कानडी या ठिकाणचा विद्युत पुरवठा त्वरित सुरू करण्यात यावा, अन्यथा वितरण कार्यालय उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून असा इशारा कानडी येथील उपसरपंच अजय दामोदर यांच्या वतीने उपकार्यकारी अभियंता गोपाल अग्रवाल यांना निवेदन देऊन दिनांक 14 जून रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजता निवेदनातून ही मागणी केली आहे.
मी अजय विजय दामोदर, उपसरपंच कानडी. कानडी येथील 5 दिवसापासून वीज पुरवठा खंडित होता. त्या खंडित असल्यामुळे आम्ही आज MSEB office Gorakshan road येथे आलो. येथे आले असता उपविभागीय अधिकारी अग्रवाल साहेब यांच्याशी आम्ही संवाद साधला व त्यांना आम्ही तक्रार दिली. तक्रारीमध्ये आमचे 5 ते 6 मुद्दे आम्ही गावकऱ्याच्या वतीने टाकले. 33 kV हे सबस्टेशनचा मुद्दा असून त्याचा पाचमल सबस्टेशन मुद्दा असून तेथून वीज पुरवठा 33 kVमुळे 3 दिवसापासून संलग्न खंडित होता. खंडित असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं, एक मुद्दा एक टाकला की त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला तिथून पर्यायी व्यवस्था द्यावी. दुसरा मुद्दा असा टाकला की फाटा येथे कानडी ग्रामपंचायत अंतर्गत फाटा येथे केबल टाकण्यात यावा, जिथं लाईटचे खंबे तार पूर्ण खाली आलेले आहेत त्याचे ते केबल टाकण्यात यावा. व तिसरा मुद्दा आम्ही टाकला की आम्हाला मॅन पॉवर देण्यात यावी आमच्या इथं, कारण की वारंवार लाईट जाते, वायरमन वेळेवर येतात नाही येत, त्याकरिता आम्हाला 1-2 वायरमन असा शिल्लक देण्यात यावा, म्हणजे कामापुरता तात्काळपुरता व कंत्राटी कर्मचारी एक्स्ट्रा देण्यात यावे. त्याच्यानंतर आम्ही आणखी एक मुद्दा टाकला की आमच्या इथं बॉक्स, डीपीचे बॉक्स जे आहेत ते खराब झालेले आहेत, त्यांना ते बदलून देण्यात यावे व जागोजागी एक स्विच टाकण्यात यावा. असा हा पूर्ण मुद्दा मांडून आम्ही तक्रार दाखल केलेली आहे व मी गावकऱ्याच्या वतीने आम्ही 4-5 नागरिक व मी स्वतः इथं आलेलो आहो. आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्यास आम्ही 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 8 दिवसानंतर आम्ही स्वतः इथं मोर्चा घेऊन येणार आहोत आणि पूर्ण गावकऱ्याच्या वतीने इथं आम्ही जमा होणार आहोत, असा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे.
मी सुकोडा गावाचा नागरिक नागेश नेमाळे गावाच्या वतीनं इथं तक्रार घेऊन आलेला आहो MSEB अकोला येथे. आमच्या गावामध्ये 4 ते 5 दिवसापासून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. त्या वीज पुरवठ्यामुळे गावामध्ये अशांतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जसे साप, विंचू अशा प्रकारचे प्राणी निघत आहेत.
त्याच्यामुळे नागरिकांना भरपूर भयभीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्याकरिता या वीज पुरवठ्याकरिता आम्ही तक्रार घेऊन आलेलो आहे. हा लवकरात लवकर यांनी लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे आणि तसा त्या मोर्चा घेऊन येण्यात यावे याकरिता आम्ही त्यांना इशारा देत आहे. आणि इथं येऊन आम्ही यांना तक्रार निवेदन कोणते साहेब अग्रवाल साहेब यांना देण्यात आलेले आहे. त्यांनी लवकरात लवकर आमच्या तक्रारीची नोंद घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.